अनधिकृतपणे 7 मजली बांधकाम होत असलेल्या इमारतीधारकावर तात्काळ कारवाई करण्यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन. उदगीर शहरातील उदगीर बीदर रोडच्या बाजूस एका 7 मजली इमारतीचे बांधकाम होत असून या इमारतीचे बांधकाम हे अनधिकृतपणे होत असून तात्काळ काम थांबवून इमारत मालकास दंड लावण्यात यावा या मागणीसाठी प्रल्हाद मार्तंड थोरे हे गेल्या 29 जानेवारीपासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करीत आहेत. जोपर्यंत नगरपालिकेकडून योग्य ती कारवाई केली जाणार नाही तोपर्यंत हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू राहणार असल्याचं आंदोलनकर्ते प्रल्हाद मार्तंड थोरे यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितले.
आमच्या मागण्या उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन बेमुदत बसलेलं आहे. तर सुभाष माणिकराव बिरादार यांनी 3 मजलीचा परवाना घेतला नगरपालिकेकडून आणि 7 मजली बांधकाम केलं अनाधिकृत आणि शासनाचा महसूल बुडत आहे आणि नगरपालिकेचे कर्मचारी उदगीर शहरामध्ये अंधाधुंद करत आहेत, पैशाची 2 नंबरचं काम करत आहेत, म्हणून त्यांच्या विरोधामध्ये बसलेलं आहे आणि त्यांच्यावर कडक शासन करावं आणि याचा 7 मजलीचं भूखंड भरून घ्यावं ह्याच्यासाठी आंदोलन करत आहे.